एकाच रनवेवर दिवसभरात कितीतरी विमानं लँड होतात आणि टेक ऑफ करतात. टेक ऑफ करण्याआधी आणि लँड झाल्यानंतरही विमान धावपट्टीवर धावतं. अशावेळी जर एकाच वेळी दोन विमान एकत्र धावपट्टीवर आली तर काय होईल? हे प्रत्यक्षात घडलं ते मुंबईत. एक विमान लँड होत असताना दुसरं विमान टेक ऑफ होत होतं. एकाच रनवेवर दोन विमान एकत्र आली आणि जे घडलं ते धडकी भरवणारं आहे. आधीपासून एक विमान विमानतळावर टेक ऑफ करण्याच्या तयारीत होतं. त्या विमानानं उड्डाण केलं नव्हतं. ते धावपट्टीवर होतं तोच दुसऱ्या विमानाचं लँडिंग झालं. हे दृश्य कॅमेऱ्यात कैद झालं, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतोय. शनिवारी संध्याकाळी ही घटना घडल्याचं सांगितलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवरून एअर इंडियाचं विमान टेक ऑफ करत असताना इंडिगोचं विमान लँड झालं. दोन्ही विमान एकमेकांच्या खूप जवळ होती. व्हिडिओत पाहू शकता की दोन्ही विमानांमध्ये खूपच कमी अंतर आहे. लँड करणारं विमान टेक ऑफ करणाऱ्या विमानाला धडकू शकतं. ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. एक विमान लँड होताच ते रनवेवर पुढे येईपर्यंत दुसऱ्या विमानानं टेक ऑफ केलं. त्यामुळे सुदैवानं मोठी दुर्घटना घडली नाही. पण मागून दुसरे विमान त्याच्या दिशेने येत आहे हे कदाचित त्याच्या पायलटला माहीत नव्हतं, असं सिंपल फ्लाइंगच्या वृत्तात म्हटलं आहे.